बदलापूर रेल्वे स्टेशनवरती सध्या आपण आहोत. अकरा वाजून एकावन्न मिनिटाची ट्रेन जी आहे ती रोज लेट होते आणि आजही तब्बल चाळीस ते पन्नास मिनिटं ही ट्रेन लेट आहे. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होतात. काही प्रवासी आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांनीच आपल्याला फोन करून ही सगळी माहिती दिलेली आहे. दादा, काय सांगाल, ट्रेन अकरा एकावन्नची दररोज लेट होते, दुपारच्या नंतर संपूर्ण वेळापत्रक कोलमडतं.
अकरा एकावन्नची गाडी सहसा दररोजच लेट असते. त्यासोबत बारा वाजताची गाडी आहे, त्याचा पण वेळ काय पक्का नसतो. कधी ती साडेबाराला येते, कधी पावणे एकला येते, कधी सव्वा बाराची गाडी अगोदर सोडतात. एसी गाडीचा तर पास वगैरे काढून काय लोकांना फायदाच नाही. सव्वा बाराची गाडी तुम्ही पाहू शकाल, आत्ता जस्ट आली आहे, बारा वाजून तेहतीस मिनिटं झालेत. वरती हा जो प्लॅटफॉर्म, हा वरती जो पॅसेज बनवला आहे, पूर्णपणे हा लोकांच्या गर्दीने भरलेला असतो. प्लॅटफॉर्मवर तीन नंबरवर सुद्धा गर्दी आहे, एक नंबरला सुद्धा गर्दी आहे. पूर्ण ट्रेन दुपारी बारा वाजता सुद्धा पॅक होते. ही जी लोकसंख्या वाढलेली आहे ही अचानक आज वाढलेली नाहीये, खूप वर्ष आले लोकसंख्या वाढत होती. ह्याच्यावरती रेल्वे रेल्वेने किंवा बदलापूर नगर परिषदेने काय काम केलं याच्यावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कारण ही गर्दी जी आहे बारा वाजता एवढी आहे तर पीक आवर्समध्ये गर्दी काय असेल याचा तुम्ही विचार करू शकता.
काय प्रशासनाकडे काय मागणी असेल, ट्रेन नेहमी लेट होते?
मागणी हीच आहे, लोकांचे जे रेल्वेच्या फेऱ्या आहेत ते फेऱ्या वाढल्या पाहिजेत. बारा डब्बेचे लोकल पंधरा डब्बे जरी केले तरी गर्दी तशी तशीच राहणार आहे. आपण पाहतोय कल्याणपासून ते बदलापूर प्लॅटफॉर्म पर्यंत जे मोठे प्लॅटफॉर्म केलेत, प्रत्येक प्लॅटफॉर्म, त्याने ते प्रश्न सुटणार नाहीयेत, कारण लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. बदलापूरची घ्या किंवा इतर अंबरनाथ उल्हासनगरची घ्या, लोकसंख्या फार वाढलेली आहे. तर पंधरा डब्याने सुद्धा हा प्रश्न सुटणारा वाटत नाही. लोकलच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत. इथून आपण पाहू शकतो एक पॅसेज निर्माण करत आहेत, कदाचित तिथून ते लोक गावच्या ज्या गाड्या आहेत तिथून जर त्या सुसाट गेल्या तेव्हा जाऊन कुठेतरी फेऱ्या वाढतील आणि आपल्या जो लोकलला त्रास होतो गावच्या गाड्यांमुळे, माल डब्यांमुळे, तो त्रास सुटेल.
नेहमीच हा त्रास सहन करावा लागतो. ही ट्रेन जी अकरा एकावन्नची ती कायम लेट असते.
अकरा एकावन्नची लेट असते, बाराची लेट असते, सव्वा बाराची लेट असते आणि हा त्रास नेहमीचाच झालाय. आणि आता सुद्धा त्यांनी अनाउन्समेंट केली की अकरा एकावन्नची गाडी पहिली सुटणार आहे, तर लोकांनी तीन नंबरचा प्लॅटफॉर्म काय मोकळा केलेला नाही, तरी पण एक नंबरला तुम्ही बघाल इथून दिसतंय डोर भरलेले आहेत, गाडी ती सुद्धा भरलेली आहे आणि या गाडीसाठी लोक इथं आहोत वाट बघत आहेत.
नक्कीच आपण पाहिलं ती अकरा अकरा एकावन्नची ट्रेन जी आहे ती कायम लेट असते आणि आताही आपण बघू शकतो ही ट्रेन प्रचंड लेट असल्यामुळे आपण बघू शकतो मोठा मनस्ताप जो आहे तो रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पीक अवर्समध्ये सकाळी प्रचंड गर्दी असते, परंतु आता आपण बघितले दुपारचे बारा वाजून गेलेले आहेत तरीही प्रचंड गर्दी आहे. ट्रेन वेळेवर नसल्यामुळे हा नाहक त्रास जो आहे तो रोज रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागतो आहे. खरं तर बदलापूरमध्ये राहणारी जी लोकसंख्या आहे त्याच्या तब्बल नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक जे आहेत ते रेल्वे प्रवाशावरती अवलंबून आहेत. संपूर्ण जीवनवाहिनी त्यांची रेल्वेवरती अवलंबून आहे आणि अशातच कायमच ट्रेन लेट होत लेट होत असल्यामुळे त्याचा मनस्ताप जो आहे तो रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागतो. बदलापूर शहरातल्या अशाच बातम्या, प्रत्येक समस्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.